ते धरक, ते धरक। नमस्कार मी सुषमा जोशी आणि आपण जिओ मराठी न्यूज ऑफर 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 तासगावच्या कैलाश इलेक्ट्रॉनिक्स ची धमाका ऑफर तासगाव येथील कैलाश इलेक्ट्रॉनिक्स मध्ये दसरा दिवाळी तसेच पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू एलईडी फ्रीज वॉशिंग मशीन ए सी आटा चक्की वॉटर फिल्टर गिझर इस्त्री मिक्सर होम थिएटर मायक्रो ओव्हन इलेक्ट्रॉनिक्स गॅस शेगडी यासह नामवंत कंपनीच्या इलेक्ट्रिक आणि इलेक्ट्रॉनिक्स सवलतीच्या दरात आणि पुनावाला सुलभ हप्त्याने मिळणारे तासगाव येथील एकमेव ठिकाण त्वरा करा नामवंत कंपनीच्या दर्जेदार उपकरणांच्या खरेदीसाठी कैलाश इलेक्ट्रॉनिक्स ला आजच भेट द्या संपर्क आपल्या स्क्रीन वर पत्ता कैलाश कॉम्प्लेक्स कैलाश विटा रोड तासगाव तासगावात चक्का जाम करून माजी खासदार संजय काका पाटील यांनी वातावरण तब्बल पाच ते दहा हजार शेतकऱ्यांच्या उपस्थित संजय काका पाटील यांनी तासगावात चक्का जाम केलाय शेकडो बैलगाड्या आणि ट्रॅक्टर घेऊन हजारो शेतकरी रस्त्यावर उतरून संजय काकानी सरकारला धडकी भरवणार आंदोलन केलंय संजय काका पाटील यांच्या या विराट चक्काच्या मोर्चा मुळे प्रशासन हादरून गेलाय सरसकट पंचनामे आणि कर्जमाफी यासह विविध मागण्यांसाठी संजय काकांनी आपली ताकद दाखवली आहे संजय काका पाटील यांनी आपल्या मूळ स्टाईल मध्ये तासकाबाद मोर्चा काढल्यामुळे संजय काका गट चांगलाच ऍक्टिव्ह झालाय ब्रिटिशांचा ध्वज देशामध्ये अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या पुढी शेतकऱ्यांच्या पोटी आपण सगळ्यांनी जन्म घेतला तेच रक्त ते धाडस या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आणि सगळ्या सामान्य माणसांनी दाखवलं पाहिजे <laughs> माझ्या आधीच्या दोन तीन या ठिकाणी संकट आहे ते आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं ओळख केल्याशिवाय हे विषय संपणार आणि बायबा सरकारला विनंती आहे अर्धा हजार द्राक्ष बागा, बागा निघाल्या त्या दरवर्षी दोन अडीच लाख रुपयांची इन्व्हेस्टमेंट त्याची मजुरी जाते त्याची खतं जातात औषधं जातात मायक्रोमीटरी जातात आणि अशा सगळ्या गोष्टीवर होणारा खर्च आणि निसर्गाचा लहरीपणा अवकाळी पाऊस आणि आजची गोष्ट यामुळे सगळ्या मागायच शेतकरी आणि शेतकरी उन्वंत झालेला आहे सांगितलं की या काँग्रेस कमिटीच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ती काँग्रेस कमिटी आहे तेव्हा आपल्या वाढ पडल्यास पहिल्यांदा ब्रिटिशाचा आज कुठला मीडियाच्या माध्यमातून लोकांना पब्लिसिटी करावी हा उद्देश नाही काही अधिकाऱ्यांचे मला फोन आले फोनवर वर सांगितले अधिकारी होते त्यांनी सांगितलं संजय काका विरोधकांनी एक दिवसाचं दाक्षणिक उपोषण केले तुम्ही तसच करा अधिकाऱ्यांना मी सांगितलं नऊ टक्की करता हे अक्ष लागतात अरे ज्या लोकांनी मला वाढवलं ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाज करण्यात नाही ते लढण्यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की हा लढा आपल्याला अतिशय ताकदीनं पुढे अतिवृष्टीमुळे अवकाळी पावसामुळे आपलं गेले पाच सहा वर्ष निसर्गाच्या लहरी भागांमुळे आपण या ठिकाणी नुकसानी घेत चालतोय काय अवस्था आहे काड्या सोयाबीन आणलंय उडी लाटलंय सगळी अन्न झालेली अन्न लागले या अवस्था आपण बघतोय आपला जो दाना भागला पाहिजे तो दाणा भरला नाही द्राक्षबागेच्या काढ्याची अवस्था आपण बघतोय यामध्ये सगळी छातीनी बुरी घडवट चाललेला आहे माल बाहेर निघाला पंधरा पंधरा सोळा दिवस माल द्राक्ष बाग कोंग्यात बाहेर यायला लागायला लागलेला पाणी थांबलेलं होत मुळ्या काम करत नाही झाडाला मुळ्या मुळ सुटलेला आहे अशा या शेतकऱ्याच्या दैनी अवस्थेमध्ये जर आपण त्याच्या मदतीसाठी गेलो नाही तर मी तर पाप पुण्य मानणारा कार्यकर्ता आहे मला तर असं वाटत की जे शेतकऱ्याशी प्रतारणा करतील त्यांना तुम्हाला कोण पाल कुणाच्या कोकड्यानं कुणाचं उगवलं सूर्य म्हणून उगवलं कोबड कुणाचं बनवलं म्हणून सूर्य उगवायचा प्रकल्प नाही जे सगळे आपण बाजूला ठेवले पाहिजे काय होत चाललंय तुम्ही मला संजय पटलांनी पूर्वी संघर्ष केला कधी केले अरे जे काम लोकांनी दिलं ते इमान्या इतमान्या प्रामाणिकपणा दैसे आणले गव्हर्नमेंट मधन केंद्र सरकारमधनं पैसे आणले पंधरा पंधरा वीस वीस वर्ष नाकारी असेल पैसा असे सगळ्या योजना थांबल्या होत्या सांगितलं काय सांगितलं कधी दर्शन आहे ते सुद्धा लोकांच्या माझी भावना ही आहे की आपण केलेलं काम हे आपलं कर्तव्य पाहुण्यालं करायचं असत आणि त्याची पुण्यही आपल्याला पाहिजे असते म्हणून मी काही माणूस उद्या तिकडं मिळून उद्या घेतात माणसाने मला सांगितलं उद्या पूर्व पाय अनाय दोन तीन हजार माणसं मिळताय

त्याचा काय उद्देश आहे उद्देश हे काय या राज्याचा शेतकरी सगळा पेट्रोल उठला पाहिजे आणि संपूर्ण कर्जाबाबती आपल्याला या ठिकाणी स्वस्त बघता काम काय होणार आहे काही माणसांचे मला फोन आले कशाला शहीद व्हायला ही सरकारच्या विरोधामध्ये या शेतकऱ्यांचा आवाज शीन झाला आहे

मला काही भाषण करण्यासाठी आता कुठली निवडणूक नाही लोक झाला का झाला कशामुळे झाला काय झालं का समाज समाजामध्ये काय चाललंय एकमेकांच्या विरोधामध्ये समाज कसा उभारायला लागलाय मूळ प्रश्न आपला गरिबी आणि बेरोजगारी मगाशी हर्षवर्धन अतिशय उत्कृष्ट भाषण केलं काय सांगितलं आपल्यापुढे प्रश्न काय आपले शत्रू कोण आहे आपले शत्रू गरीब आणि गेरोधक काय मुलांची अवस्था आहे किती वर्षाची मुलं झाली तरी अजून आपल्याला अडचण आहे काय परिस्थिती आहे आता काही माणसं म्हणतील अनेक संघटना काळात आलो ना त्या अडचणीत आल्या कर्ज माहिती द्राक्षबागांची आवस्था ती सोयाबीनची आवस्था ती कटाऱ्यांची आवस्था ती त्याच्यामध्ये माती सात सात किलो धाव लागले पैशा अठरा एकोणीस टक्के लागला जरी सरकारनं त्याची एम एस तरी सुद्धा एम एस पी पेक्षा चार सहाशे पाच पाचशे घाव कमी येतो कारण तो व्यापारी सांगतो पैसे दहा पाहिजे पैसे अठरा येत पैसे कापले जातात आणि शेतकऱ्याची अवस्था अशी आहे तो ती कर्ज घेण्यासाठी ऊस दाखवायला पाचशे खर्च वाढवण्यासाठी बँका असतील या ठिकाणी पंटी नॅशनल बँका असतील जिल्हा खाजगी या आपण प्रतिकार केला पाहिजे संघर्ष केला पाहिजे तेव्हा ते आपण आपली शटका होणार जिथं दुपारी आपण पुन्हा डॉक्टर करणार तिकडे ठेवलेला आहे एका ठिकाणी मोठा कार्यक्रम घ्या काही माझ्या हिताचित्र काही माझ्याही बरोबर काम करणारी माणसंय मी सांगितलं गर्दी पैसा चालवायचा नाही बोला करायचं आज अवस्था बघता ते आम्ही पोलीस यंत्रणेला दोन दिवस आधी सांगितलं आणि आवाज केलं की या मेळेमध्ये हि वा शेतकऱ्यांची वाहना आहे शेतकरी किती एसुटी न रस्त्यावर येतोय आणि तासगाव तालुका हा तालुका लावल्यानंतर या शेतकऱ्यांनी आपली वाहनं आणली प्रवाशांची वाहनं आणून त्याची गैरसोय करा आणि आमची प्रसिद्धी करा यासाठी हा शेतकरी कधीच त्यामुळे शेतकरी या परिसरात आज आपण तासगाव कोकणच घेतलं जिल्ह्यामध्ये काम करत असताना तुम्ही मला खासदार म्हणून दोन काम करण्याची संधी दिली पण म्हणता आधी पाया आधी तालुक्यात काम करू आणि नंतर जिल्हा एक वेळा पुढे आपल्याला भय भीती धाड तटच आहे

केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि मी ज्यावेळी मुलाला सांगितलं महिन्यापूर्वी सांगितलं तुला का तुझं राजकारण सांगितलं तुमचा मान अपमान सोडून तुमची आम्ही सोडून जनतेची आम्ही सोडून आपल्याला राजकारण करायची गरज नाही काय आमदार खासदार झालो म्हणजे नवरा शिकले असं नाही एवढ्या तेवढ्या नेतृत्व अजिबात असत नाही माझी आपल्याला विनंती आप आहे की काय आज दिवस आहे महाराष्ट्र धनगर उठतोय ओबीसी सगळ्या जाती धर्मामध्ये विश्वित काय धोरण आहे काय बचाव तुमचं ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष वाजवला गेलं पाहिजे काय भाषण करतोय आम्ही कुणाला अंगावर सोडतोय काय पेरतोय

कोण कोणाला मुलगडा करून काय करतोय कोण कोणाला आक्षेप घेऊन धर्मामध्ये विश्व जी पेरतोय हे चांगलं नाही शपथ घेऊन सांगा इथं आलेली माणस पाच सहा वर्षापर्यंत शेजारी राहतोय तर शेजार धर्म पाडणारी माणसं आपण बघत होतो गावकी ही निश्चित असायची आज काय तू आमच्या जातीच आहे तो आमच्या जातीच आहे ही जात पुढे येते ठरा विरोध करा म्हणून आपलं राजकारण साधवा अरे कोणतरी आमदार कोणतरी खासदार कोणतरी मंत्री एवढी खालची पातळी गाजू नका रेल्वे चालत नाही आणि थोडासायोग ठेवला जाऊ दे काही गोष्टी सांगितल्या ऐकल्या गेल्या नाही पण आपण ह्या सगळ्या गोष्टी भान ठेवल्या पाहिजे या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या भुलेशाह आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये असं करू नका राजकारणामध्ये कोण सत्तेवर येईल कोण जाईल कोण तम्रपट घेऊन आले नाही या तालुक्यामध्ये सुद्धा अनेक आता गेले दत्ताजीराव तात्या झाले जिड बापू झाले सपत झाले दिलकराबाद झाले बाबासाहेब तात्या झाले दिलकराबाद झाले औरबाद पण सगळी ही सत्ता क्षणाची आहे आपण लोकांसाठी चांगलं काम करूया माझे आपल्याला हात जोडून मान अपमान नाही ती काही त्याचा प्रश्न शेतकऱ्यांचे आहेत ज्याने आपल्याला उभा केलं ज्याने आपल्याला तळाच्या पोराप्रमाणे जपलं ज्याने आपल्याला पुढच्या पोरासारखी प्रेम भावना शक्ती आपल्या पाठीशी उभा केली त्याच्या बरोबर आपल्याला राहण्याची भूमिका करूया राजकारण दिवस कोणाला कुणाचे किती दिवस आहे ते सांगता येत नाही पण मी ठरवलंय हा शेतकऱ्याचा झालेला आवाज जो क्षीण आहे कुणी बोलायलाय तो युक्तीला लढायला लागलाय प्रशांत शेतकऱ्यांसाठी आपल्याला हा आवाज जर मोठा करायचा असेल हा संघर्ष मोठा करायचा असेल ती ही गरज बापी मिळवायची असेल तर आपली एकमो आपली पाहिजे तुम्ही समजून घ्या आज इथं भाषण केली बरं वाटलं तेवढा नाही मला श्री सांगितलं मेंढ्या बैलगाड्या ट्रॅक्टर आहे काही गावातल्या डब्बर माणसांचे शेतकऱ्यांचे आहे ते माती भरून आणले भरणारी माती इकडची तिकडे देवतात जेसी आहे शेतकऱ्यांची मान काहीतरी करून माणूस आपलं पोट पाणी चालवण्यासाठी उद्योग करणार ते सगळे घेऊन रस्त्यावर आले म्हणून मगाशी मी सांगितलं प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया जो आपला आहे तेव्हा तुम्ही समजून घ्या की आम्हाला तुमची मदत या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संपूर्ण कर्जमाफी मिळवण्यासाठी पाहिजे कुणाला नेता बनवायचं नाही ने कुणाला या ठिकाणी आपली पार्टी चालवायची नाही शेतकऱ्यांचा पक्ष आहे तेव्हा तुमची साथ लागेल आणि हा लढा द्यायचा अधिक वेळ आपला घेणार नाही कारण आपण सकाळी नऊ वाजल्यापासून म्हणजे गावात सात वाजता गेला सात वाजल्यापासून तुम्ही सगळे या चौकामध्ये बसून जर आपण सगळ्या ड्रोनच्या माध्यमातून बघितलं तर प्रवाशांची वाहन नाही चार वाहन ही शेतकऱ्यांची आहे गर्दी करा लोकांना त्रास होऊ द्या पण आमचं राजकारण साधू द्या ह्या सुद्धा भावना नाही आणि एवढी कमजोर प्रवृत्ती तुम्ही आपल्याला दिलेली नाही तुमची शक्ती पाठीशी आहे म्हणून आपण सगळे लढायला सज्ज होऊया मी जाती धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला बोलतो त्याचा विचार आपण आपल्या आपल्या भांडण जाती धर्मामध्ये विषिर कुठला पक्ष कुठला झेंडा कुठलं चिन्ह कुठला नेता याच्या पलीकडे येऊन आपली कर्जमाफी करण्यासाठी आपण सगळे एकत्रित राहूया मी या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो की ज्या ज्या वेळेला आपल्याला काही प्रश्न लढे उभा करायचे आहे त्या लढ्यामध्ये तरी सातत्यानं आलं पाहिजे हा एकता संजय पाटील बोलला म्हणजे लढा संपत नाही तुम्ही आला तर हे यश मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही कटिबद्ध राहिलं पाहिजे की भूमिका या निमित्ताने मी आपल्याला करतो तरुण मुलांच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगतो की आपल्या पुढे अनेक अनेक प्रसंग उभा राहिलेले आहे शेतीचा प्रश्न आहे नोकरीचा आहे बेरोजगारी आहे लागणारे प्रश्न आहेत कारण काय आपण संस्था सगळ्या हैराण होऊन गेलोय है। तेव्हा आपणही त्याच नियोजन या लढ्यासाठी जस करतोय तसं आपल्याला शेतीच करण्यासाठी या राज्यामध्ये काही प्रमुख माणसं आहेत द्राक्ष बागेमध्ये काम करणारी ऊस शेतीमध्ये काम करणारी ऊस शेतीच्या बाबतीमध्ये आपण भूमिका घेतली मी चार पाच कारखाने आपले आसपासचे आहे मी अधिकारी फोन केला क्रांती कारखान्याच्या पालिकांना

मला वाटतं या ठिकाणी तहसीलदार साहेब आलेले साहेब आम्ही यंत्रणेला त्या सगळ्यांच्या वतीनं हा जोडून विनंती करतो कि या शेतकऱ्यांचे जे पंचराने आहेत जे पलीकड बीड जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सिना नदीच्या काठी जे पंचराने सुरशे पंचराने आमचे होऊ द्या तसच आमचं नुकसान झालेलं आहे किंवा द्राक्ष बागेच वाहून गेले घर पडली माती ओपरून गेली पण त्याच्या नुकसान हे ते आमच्या शेतकऱ्यांचं सहसंकट पंचराने करा तुम्ही नुकसान भरपाई घेत नाही त्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई लाखो रुपयांची आहे तुम्ही

कारण आपण सगळी शेतकऱ्याची मुलं आहे ही पुन्हाही आपल्याला बांधून घ्यायची आहे म्हणून तुम्ही सगळे जण काम करा हा लढा एक दिवस करून थांबवून यश मिळणार नाही उद्याच्या काळामध्ये तीव्र करावा लागणार आहे सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आपल्याला समजून घेतलं पाहिजे की आदी आदी ही शरीर थांबवली पाहिजे आणि माणूस की म्हणून आपण या ठिकाणी सगळे एकत्र आलं पाहिजे म्हणून एक शेवटचं माणसे आपल्याला सांगतो माणुसकीच्या <laughs> शत्रु ठिकाणी शपथ घेऊया नेत्यांची सगळ्यांनी जाणीव ठेवून इथून पुढच्या काळामध्ये काम करूया एवढी आग्रहाची विनंती करतो आणि आलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मनापासून धन्यवाद देतो पदरचं डिझेल घालून बागा छटायचे दिवस असून आपण या ठिकाणी सगळे आला या ठिकाणी मनापासून आपले ऋण व्यक्त करतो तुमच्या ऋणामध्ये राहणारा संजय पाटील तुमच्या बरोबर आहे हा विश्वास देतो एकटा संजय पाटील नाही तरी माझे सगळे असलेले सहकारी मी जस मुलावर विचारलं ना तस कार्यकर्त्यांना विचार आता जरा सत्तेत पैशाने कमीत कमी सहा सात हजार कोटी रुपया योजना पूर्णत्वा ते काम विमाने सत्तेत बाहेर आलं शेतकऱ्याला आवाज क्षीर झालाय शेतकरी डोळ्यामोड ठेवून पुन्हा आवाज सुरू करण्याची भूमिका घेतली तेव्हा या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांना विचारल्या जरा पाटलीत बंद झालेलं भूत होतं उघडलेसारख सगळी काम करूया सकाळी सात वाजल्याबद्दल एक संजय पाटील काय करू शकत नाही त्याला ना उभारणाऱ्या अनेक शक्तींचे आशीर्वाद आहेत की आशीर्वाद आपल्या पाठीशी आपल्या शिवाला होणार नाही तेव्हा माझे सहकार्य असतील कार्यकर्ते असतील जनता असेल येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचा हा मुळब्यात तर नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम ही एका दिवसात वेदना रहित विना टाका औषधोपचाराबरोबर औषधोपचारा बरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा मराठी